आणि पश्चिम महाराष्ट्रातला सुद्धा एकही मराठा आरक्षणापासून मी वंचित राहू देणार नाही, हो माझा पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्यांना शब्द आहे. म्हणून सगळे एक जीवानं राहा.
नमस्कार मित्रांनो, मराठवाड्यातील मराठा समाजाला पूर्णपणे कुणबी प्रमाणपत्र मिळावे अशी मनोज जरांगे पाटील यांनी घरी आल्यानंतर, हॉस्पिटलमधून घरी आल्यानंतर मीडिया संघ बातचीत करताना चर्चा केलेली आहे. तर त्यांचा पूर्ण आपण ती चर्चा स्टेटमेंट मीडिया संघ बोलताना काय काय सविस्तर आपण ती पाहू. कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्ही तुमचं मत नक्की मांडा. मनोज जरांगे पाटील यांची घरी आल्यानंतर पहिलीच प्रतिक्रिया आहे, तर तुम्ही नक्की ध्यान देऊन पूर्ण व्हिडिओ पहा आणि काय मत आहे काय नाही तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
पाटील, आज मराठा उपसमितीची बैठक पार पडणार आहे आणि त्यामध्ये दाखले देण्याबाबत कार्यवाही होणार असल्याचं कळतंय आणि महिना अखेरपर्यंत आंदोलकांवरती जे गुन्हे होते ते देखील मागे घेण्यात असल्याचं कळतंय. काय सांगाल?
काय चांगली गोष्ट आहे, विखे साहेब चांगलं काम करायले आणि मग समाजाच्या हिताचा जो मंत्री, आमदार, नेता विचार करल त्याचा मराठा समाज नक्की विचार करणार आहे. कारण आम्हाला काय पाहिजे, आमच्या लेकराच्या हिताचं आरक्षण पाहिजे. त्याच्यासाठी जो मंत्री मरमर करल त्याच्यासाठी मराठा समाज कायम उभा असणार आहे. विखे साहेब चांगलं काम करतायत, शिंदेसाहेब चांगलं काम करायला लागलेत, एकनाथ शिंदेसाहेब आणि फडणवीस साहेब पण चांगलं काम करायला आहेत. तर आम्हाला काय रोसवायची, नाराजी व्यक्त करायची गरजच नाही. आम्हाला धोका दिला की आम्ही सोडणार नाहीत, हे पण मात्र तेवढंच करायचं. पण ते आता चांगलं काम करायले. आता प्रशिक्षण कार्यशाळा गाव लेवलपासून, तालुका तहसीलपासून ते कलेक्टर ऑफिसपर्यंत मराठवाड्यात घ्यायला लागले, कौतुकाची गोष्ट आहे. पण एक गोष्ट याबरोबर लक्षात असणं गरजेचं आहे की मराठवाड्यातला सगळा मराठा हा कुणबी आहे. सगळ्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळाले पाहिजेत. या स्वरूपाचं प्रयोजन त्यांनी करून सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र दिले पाहिजेत आणि ते देतील ही आम्हाला नक्की आशा आहे.
बरं. विखे पाटील असं म्हणतात की जरांगे पाटील यांना मला एक विनंती करायची आहे की ही अंमलबजावणी करण्यासाठी काही कालावधी लागणार.
ठीक आहे ना, हरकत नाही ना. तुम्ही फक्त प्रोसिजर सुरू करा, आम्हाला शंका नाही आहे. तुम्ही 4-10 दिवस म्हणले आम्हाला अडचण नाही त्या गोष्टीसाठी, कारण मराठवाडा प्रदेश मोठा आहे, पश्चिम महाराष्ट्र प्रदेश मोठा आहे. आता तुम्हाला गॅझेटच्या नोंदीप्रमाणे कारवाई करायची. हैदराबादचं गॅझेटियर सांगतंय मराठवाड्यातला मराठा कुणबी आहे, त्या लोकसंख्येच्या प्रमाणात आता आरक्षण द्यायचं आणि इथला सगळा मराठा हा कुणबी आहे. तर तुम्ही जी काय त्याचं नियोजन करता ते नियोजन करून घ्या आणि एकदा द्यायला लागले की सलग सुरू करा, पुन्हा त्याचा स्टॉप नाही. गाव लेवलवर शिबिरं घ्या, अभियानं घ्या आणि गावात मराठी पूर्वी 100 होते, त्याचे 1000 झाले, पटापट पटापट 1000 द्यायला सुरुवात करा. तालुक्यात पहिले 20,000 होते, आता 60-70 हजार झाले. पहिले 1 लाख कुणबी होते गॅझेटियरमध्ये, आता ते 1 लाखाचे 6-7 लाख झाले. म्हणजे तुम्ही असं सगळ्या मराठ्यांना पटापट देत राहा, व्यवस्थित नियोजन करा, काय हरकत नाही आहे ना. आम्हाला आमच्या समाजाचं भलं करायचं, कल्याण करायचं, त्यासाठी विखे साहेब प्रयत्न करायले तर समाज नक्कीच आभारी राहणार आहे त्यांचा आणि त्यांनी ते करावं. पण एकही मराठा सुटता कामा नये हे पण लक्षात विखे साहेबांनी ठेवावं. त्यांची विनंती आम्हाला मान्य आहे, पण त्यांनी हे लक्षात ठेवायचं की मराठवाड्यातला मराठा हा सगळा कुणबी आहे. एकही मराठा कुणबी प्रमाणपत्रापासून व्हॅलिडिटीपासून वंचित राहू नये.
बरं, मराठा आणि ओबीसी आरक्षणासंदर्भात मंत्रालयात आज दोन महत्त्वपूर्ण बैठका ज्या आहेत त्या पार पडणार आहेत. त्यामध्ये एक ओबीसी उपसमितीची बैठक आहे, तर दुसरी शिंदे समितीच्या अहवालाबाबत आहे. म्हणजे मराठा आरक्षणाच्या संदर्भात जी समिती काम करते, शिंदे समिती, तिच्या कामकाजाचा आढावा आज विखे पाटील घेणार आहेत.
विखे पाटील साहेबांना माझं आणखीन पण एक सांगणं आहे, एकनाथ शिंदे साहेबालाही सांगणं आहे आणि फडणवीस साहेबांना पण सांगणं आहे की बाबा शिंदे समितीला रेकॉर्ड शोधायच्या कामाला लावा राज्यभरात, विदर्भ आसन, खानदेश आसन, कोकण आसन, मुंबई आसन, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, शिंदे समितीला राज्यभर कार्यरत असू द्या, तिला नोंदी शोधायचं सांगा, कुणबी प्रमाणपत्र द्यायचं सांगा आणि व्हॅलिडिटी द्यायचं सांगा. दुसरं असं की उपसमितीनं हैदराबाद गॅजेटनुसार तात्काळ आता कुणबी प्रमाणपत्र सगळ्या मराठ्यांना वाटप सुरुवात करा, व्हॅलिडिटी द्या. तिसरा असा मुद्दा आहे तुमचा की ओबीसीची उपसमितीची बैठक, ती उपसमिती जातीवाद करण्यासाठी असू नये एवढीच आमची अपेक्षा आहे. आता गोरगरीब मायक्रो ओबीसीचं कल्याण, गोरगरीब ओबीसीचं कल्याण त्या उपसमितीच्या माध्यमातून करावं, त्या जातीवाद दिसल असं जनतेला आढळून येऊ नये. जसं की आत्ताच त्या उपसमितीमध्ये जातीवाद वाटतोय, मराठ्यांच्या उपसमितीत मात्र ओबीसीचे मंत्री घेतले जातात, पण ओबीसीच्या उपसमितीत मराठ्यांचे एकही मंत्री नाही. हा पण विचार करण्याचा गोष्ट आहे. याच्यावरही फडणवीस साहेबांनी लक्ष देणं गरजेचं आहे आणि ते द्यावं.
बरं, हैदराबाद गॅझेटवरून मंत्री छगन भुजबळ नाराज असल्याचं कळतंय. एकतर GR रद्द करा किंवा त्यामध्ये बदल करा अशी मागणी त्यांनी.
नाही, ते कोणाच्या बापाला रद्द होत नसतो. ते सरकारी दस्तऐवज आहे हैदराबाद गॅजेटियर, सरकारी महसुली पुरावा आहे, त्याच्या आधारावर तो काढला, ते कोणाला होत नसतो. आणि मराठीसुद्धा सावध आहेत. आम्ही GR मिळवला आहे म्हणजे त्याचं रक्षण करणं ही आमची जबाबदारी, त्याच्यात शब्दात कुठला बदल करू नये यासाठी मराठासुद्धा सावध आहे. खूप मराठा उसळून ताकद पुन्हा दाखवणार आहे. मराठ्यांच्या GRला बदल करायला जरी धक्का लावला तरी महाराष्ट्र पुन्हा उसळणार आहे. आणि तसे मराठ्यांचे निरोप मला आलेत, फोन आलेत, प्रत्यक्ष भेटून सांगितले, पाटील काळजी करू नका, आपण मुंबईला जाऊन लढाई जिंकलोत, पण आपल्या GRमध्ये कुणी काही बदल करू नये किंवा त्या येवलेवालेच ऐकून सरकारनं काही बदल करू नये म्हणून आम्ही सज्ज आहेत, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही फक्त हाक द्या, पुन्हा करोडोत आम्ही एकत्र येतो, काळजी करायची गरज नाही. नसता पहिल्यांदा काय व्हायचं, एखादं काम केलं की मराठा शांत निवांत झोपायचा दुसऱ्याच्या भराशावर आणि ती गोष्ट आपल्या हातातून निघून जायची आणि पुन्हा आपल्याला लढा लागायचा. म्हणून मराठ्यांनाही माझं सांगणं आहे, पुन्हा आपल्याला लढायला लागू नये म्हणून हा GRमध्ये कसलाही बदल होऊ द्यायचा नाही. सगळ्यांनी सावध राहा, एकजूट दाखवा. असं नाही की आता GR निघाला आणि खुशाल झोपले तर लेकरा बाळाचं वाटोळं होईल. त्या GRचं, हैदराबादचा जो GR निघाला आहे गॅजेटियरचा, त्याचं रक्षण करणं, त्याच्यात बदल न होऊ देणं ही आपली घराघरातल्या मराठ्यांची जबाबदारी आहे. जेवतं ताट बाजूला लोटायचं, जसं तुम्ही जेवतं ताट बाजूला लोटून मुंबईला आलात आणि हैदराबाद गॅजेटियरचा GR काढायला लावला, ही गरीब मराठ्यांची ताकद आहे. तसंच पुढंसुद्धा जर याच्यात काही सरकार बदल करायचा प्रयत्न करायला लागलं, एखादा शब्द त्याच्यात जर घालायचा प्रयत्न करायला लागलं, तर सगळ्या मराठ्यांनी पुन्हा जेवतं ताट लुटून पुन्हा एका जागेवर यायचं आणि आपली शक्ती दाखवायची. आणि मराठा खूप उसळणार आहे, खूप मोठा उठाव पुन्हा होणार आहे, त्याची काही काळजी करायची गरज नाही. मराठा जाग आहे, सावध आहे. मराठ्यांना माहिती आहे आपण खूप चटणी भाकर खाऊन 60-70 वर्षात न मिळणारा GR Hyderabad गॅजेटचा मिळवला आहे. मराठ्याचा घराघरातला माणूस मराठवाड्यातला आता आरक्षणात जाणार आहे. त्यामुळं मराठी त्याला डाग लागन GRला, त्याला धक्का लागन, ती गाफी तसं गाफील राहणार नाहीत. पुरे मराठे सावध आहेत. नारायणगडावर बघा तुम्ही कसे उसळून मराठी येतात आता दसरा मेळाव्याला, कारण आमच्या GRसाठी आम्ही जागे आहेत. GR म्हणजे मराठवाड्यातल्या मराठ्यांचा श्वास आहे, मराठ्यांचं जीवन आहे, हे मराठ्यांनी समजून घ्या. हैदराबादचा गॅजेटियरचा GR काढला म्हणजे तो आपला श्वास, तो आपलं जीवन आहे, जगणं मरण्याचं साधन आहे, जीवन जगण्याचं साधन आहे, त्याला धक्का लागू द्यायचा नाही. जसं जमिनीला आपलं जीवन मरणाचं जीवन जगण्याचं साधन आहे जमीन, आपली शेती, तसं त्याला आपण धक्का लागू देत नाही शेतीला, तसं GRला धक्कासुद्धा लागू द्यायचा नाही. आपल्या सावध राहा, जागे राहा, हाक मारता क्षणी सगळ्यांनी एका जागेवर यायचं असं म्हणायचं नाही. आत्ताच मुंबईला गेलतो आणि मग आता पुन्हा पुन्हा काय, आता जे यश आपण समाजाला मिळवून दिलं 100% आरक्षणाचं GR काढून, ते यश मराठ्यांच्या पदरात कुणबी प्रमाणपत्र पडेपर्यंत आपण सावध राहायचं, सारखं पळायचं, कोणीही गाफील राहायचं नाही. आणि मराठ्यांनी तर सांगितलं तुम्ही फक्त हाक द्या, हा कोणाचा बाप आडवा येऊ द्या, GRला धक्का लागू देत नाहीत पाटील आपण, तुम्ही फक्त हाक द्या, आम्ही आलोतच. म्हणून माझा मराठा राज्यातला पुरा जागा आहे, पश्चिम महाराष्ट्रातलाही जागा आहे, मराठवाड्यातलाही जागा आहे आणि खानदेश विदर्भातलाही मराठा, तो कुणबी आहे काही मराठा आहे, तेही आम्हाला भाऊ म्हणून पूर्ण ताकदीनं साथ देतात. आता दसरा मेळाव्याला येणारच आहेत आम्ही सगळेजण एकत्र.
म्हणजे या GRमध्ये कोणी खोडा घालेल किंवा त्यामध्ये काही फेरफार करेल अशी शंका तुम्ही उपस्थित केलेली आहे.
हा तसं नासक्यापणाची सवय त्या छगन भुजबळ आहे, पण फडणवीस साहेब आता त्याचा डाव चालू देणार नाहीत. फडणवीस साहेबांच्या लक्षात आलं, मराठ्यात आणि सरकारमध्ये इस्तू टाकायचं, जाळ टाकायचं काम, तेल वतण्याचं काम छगन भुजबळ करतो. सरकारनं म्हणजे फडणवीस साहेबांनी सरकारी नोंदी असलेलं गॅजेट दिलं आहे आणि त्याच्यात ह्यो बदल करा म्हणतोय. म्हणजे ह्यो छगन भुजबळ किती नासका आहे. ह्यो मराठ्यात ओबीसीचा वाद लावतो आणि मराठ्यात आणि सरकारमध्ये सुद्धा वाद लावतो. याचं आता ऐकायचं नाही हे फडणवीस साहेबांनी ठरवून घेतलेलं आहे. त्यामुळे विखे साहेब ऐकत नाहीत आणि शिंदे साहेब ऐकत नाहीत आणि विखे साहेब तर 100% मराठवाड्याला घराघरातल्या मराठ्याला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी रात दिवस प्रयत्न करणार आहेत, तसं त्यांनी आम्हाला सांगितलं आहे. आणि पश्चिम महाराष्ट्रातला सुद्धा एकही मराठा आरक्षणापासून मी वंचित राहू देणार नाही, हो माझा पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्यांना शब्द आहे. म्हणून सगळे एक जीवानं राहा आणि ज्यांना शक्य असन त्या मराठ्यांनी ओसाळून ताकद दाखवा, उच्चांक करायचा, ऐतिहासिक गर्दीचा उच्चांक करायचा. दसरा मेळाव्याला नारायणगडाला ज्यांना शक्य आहे त्यांनी या छोटा मोठा दसरा मेळावा आपण ह्यावेळेस घेतोय, कारण नियोजनाला आपल्याकडे कमी वेळ आहे, त्यामुळे नियोजन मोठं होऊ शकत नाही. पण मराठ्यांनी मात्र आपल्या GRसाठी ताकद दाखवणं गरजेचं आहे. आपल्या लेकराबाळाचं हैदराबादचा GR, मराठवाड्याचा GR म्हणजे जीव की प्राण आहे, हे मराठ्यांनी लक्षात ठेवा. मी रात दिवस झटतोय तसं तुम्ही रात दिवस झटायचं, पण आपल्या मराठवाड्याच्या हैदराबाद गॅजेटियरच्या GRला धक्कासुद्धा लागू द्यायचा नाही. ही जबाबदारी घराघरातल्या मराठ्यांनी खांद्यावर घ्यायची आणि सावध राहायचं.
सरकारने जो GR दिलाय त्या विरोधात मंत्री छगन भुजबळ हे हायकोर्टात जाणार आहे, कारण ज्यावेळी GR काढला त्यापूर्वी आम्हाला तो दाखवला नाही असं भुजबळ म्हणतायत. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे असं म्हणतायत की GR काढण्यापूर्वी भुजबळांसोबत चर्चा झाली होती. म्हणजे एकाच मंत्रिमंडळातील दोन नेत्यांचे हे वेगवेगळे स्टेटमेंट आहे.
मुख्यमंत्री शिंदे साहेब कधी खोटं बोलत नाही, तो माणूस खरं बोलतो. ते राजकारण तिकडे काढी लागू, आपल्याला काही देणं घेणं नाही. आम्हाला सगळे राजकारणी सारखेच, दोन शिवसेना असते, दोन राष्ट्रवादी असन, भाजप असन, काँग्रेस असन, सगळे आमच्यासाठी सारखे, कारण आम्ही न्यायासाठी भांडतो, राजकारणासाठी भांडत नाही. त्यांचं काय असो, पण शिंदे साहेब हा खरा माणूस आहे, ते कधी खोटं बोलत नाही आणि ते कोणाला मोजित नाही. हो, मराठा समाजासाठी काम करतायत, करत राहणार आहेत ते, ते खोटं बोलत नाहीत. हे नासकं आहे, याला किती सांगितलं तरी हे खोटं बोलतं आणि त्याला GRला तो का चॅलेंज करतोय, कोणाच्या बापाला तो चॅलेंज होत नाही, कारण त्या हैदराबादच्या गॅजेटच्या नोंदीच्या आधारावर काढलेला GR आहे. आणि आम्ही पण तयारी करतोय, काळजी करू नको म्हणा. 2 दिवसापासून आम्ही डॉक्युमेंट काढतोय सगळे. 1994चं GR तू आमचा याच्यात खोडा घालायचा प्रयत्न केला की तो आम्ही रद्द केला आणि 50%च्या वर गेलेला 2% सुद्धा रद्द करतो का नाहीत बघतो. तुला खेटायचंच ना, म्हणून मी त्याला सांगत असतो हमेशा, तू मला खेटू नको, माह्या नादी लागू नको.
तो माझ्या नादी लागला ना, सगळा देवावर उठवीन मी तुझा.
बरं, सातारा गॅझेटची अंमलबजावणी करण्यासाठी सरकारच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत, म्हणजे हैदराबाद गॅझेट नंतर हे आता हालचाली सुरू.
हा आमचा महिना 15 दिवसाचा, 2 महिन्याचा आमच्या दोघांच्यामध्ये फक्त फरक राहील, पण मी कधीच भेद करत नाही. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, विदर्भ, कोकण, मुंबई असं कधी करत नाही. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातला मराठा हा आमचा आत्मा आहे, आमचा मायबाप आहे कानाकोपऱ्यातला मराठा समाज. त्याच्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातल्या गरीब मराठ्यांनी टेन्शन घ्यायची गरज नाही, थोडंसुद्धा टेन्शन नाही घ्यायचं. हा, तुमच्या घराघरातल्या लेकराला आरक्षण दिल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, कारण मी तसला भेद करणारा नाही आहे. सगळे मराठी माझे आहेत आणि मी त्यांचा आहे. मपल्या जातीसाठी, मपल्या जातीच्या पोराबाळासाठी, लेकराबाळांसाठी मी जेव्हा जीव द्यायलासुद्धा तयार आहे, पण एकालाही महाराष्ट्रातल्याला वंचित ठेवणार नाही, ना विदर्भातल्या मराठ्याला ठेवणार नाही आणि खानदेशातल्या पण नाही आणि कोकणातल्या पण नाही. सगळ्या मराठ्यांना आरक्षण देणार आहे. फक्त टप्प्याटप्प्यानं जाऊ हे मराठ्यांनी समजून घ्या आणि हुशारी दाखवायची. टप्प्याटप्प्यात बरोबर आपल्या जातीला आपण आरक्षणात घालायचं हे लक्षात ठेवा. एकदा सगळ्यांनी असं करायचं नाही, एकामेकाला साथ द्यायची आणि आपण आपले टप्पे काढून घ्यायचे. एका सगळ्यांनी एकमेकाला द्यायचे. मराठवाड्याचं काम चालू आहे मग बाकीच्यांना देणं द्यायचं असं नाही करायचं. मराठवाड्याचं काम चालू आहे, पश्चिम महाराष्ट्राने ताकदीनं मराठवाड्याचं मागं उभं राहायचं, खानदेश विदर्भाने मराठवाड्याच्या ताकदीनं मागं उभं राहायचं. ज्यावेळेस पश्चिम महाराष्ट्राचा विषय असेल त्यावेळेस खानदेश, विदर्भ आणि मराठवाडा ताकदीनं पश्चिम महाराष्ट्राच्या मराठ्याच्या पाठीमागं उभं राहायचं. ज्यावेळेस कोकणाचं काम चालू आहे त्यावेळेस विदर्भ, खानदेश, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी ताकदीनं त्यांच्या पाठीशी उभं राहायचं. आणि ज्यावेळेस खानदेश आणि विदर्भात काम चालू आहे त्यावेळेस कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या मराठ्यांनी ताकदीनं खानदेशाच्या आणि विदर्भाच्या मराठ्यांच्या पाठीशी उभं राहायचं. हे काम इथून पुढच्या काळात करायचं. असं एकमेकाला वाटलं नाही पाहिजे की आमचं काम होतं तेव्हा पश्चिम महाराष्ट्र आमच्या मदतीला नाही आला, विदर्भ आमच्या मदतीला नाही आला, असं कधी वाटलं नाही पाहिजे. विदर्भाचं काम चालू आहे तेव्हा मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र आमच्या मदतीला आला नाही असं कधी वाटलं नाही पाहिजे. पश्चिम महाराष्ट्राचं काम चालू आहे त्यावेळेस विदर्भ आणि मराठवाडा आमच्या मदतीला नाही आला असं कधी वाटलं नाही पाहिजे. त्यामुळं काम कोणाचं सुरू असो आपण सगळ्यांनी एकमेकाला मदत करायची आणि आपला समाज आपण हळूहळू हळूहळू पुढे न्यायचा, हे मात्र मराठ्यांनी समजून घ्या. महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांनी ताकद लावून अशी उसळून एकजूट दाखवा ना, हे ताकदीनं नारायणगडावर दसरा मेळाव्याला आहे.
बरं. दसरा मेळाव्यातून काही वेगळी भूमिका तुम्ही घेणार आहात का? कारण 17 सप्टेंबरपर्यंत प्रमाणपत्राची प्रक्रिया पूर्ण करा, अन्यथा मुंबईला जाणारे भाजीपाले सुद्धा बंद करू असं तुम्ही म्हणताय. काही वेगळी भूमिका समाज बांधवांना काही त्यावेळेस आवाहन करणार आहात?
ते आता आम्ही निर्णय घेणार आहे दसरा मेळावा, खूप मोठा निर्णय घेणार आहेत मराठी. आमच्या GRला धक्का बी लागू देणार नाहीत आम्ही. हैदराबादच्या संस्थांच्या गॅझेटियरला म्हणजे मराठवाड्याच्या GRला धक्का लागू देणार नाहीत आणि सातारा संस्थांच्या पश्चिम महाराष्ट्रातल्या सुद्धा GRला आम्ही धक्का लागू देणार नाही.
म्हणजे तशी शंका,
म्हणून आम्हाला सावध राहणं गरजेचं आहे महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना. आता सध्या मराठवाड्याचं पश्चिम महाराष्ट्राचं काम सुरू आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांनी मुंबईसह कोकण, खानदेश आणि विदर्भाने फुल ताकदीनं या मराठवाड्यातल्या मराठ्यांच्या पाठीशी उभं राहायचं आहे, पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्याचे उभं राहायचं. आपल्या GRमध्ये काही फेरफार करू नये, काही बदल करू नये, म्हणून इतक्या ताकदीनं उसळायचं की दसरा मेळाव्याला सुद्धा आपण फुल ताकद दाखवायची.
म्हणजे तशी काही शंका तुम्हाला यायला लागलेली आहे? एक वेगळा मोठा निर्णय तुम्ही घेणार आहात म्हणताय, म्हणजे या GR मध्ये कुठे,
नाही त्याचं ऐकून जर आमचं वाटोळं करणार असले येवलेवाल्याचं तर मग आम्ही सरकारचं मुलाहिजा करणार नाही. आम्हाला आमच्यासाठी जातं महत्त्वाचे, आम्ही विचार करणार नाहीत मग त्यांचा. आम्हाला गोड बोलून जर दगा फटका केला, आमच्या GRमध्ये जर काही शब्द घातले, फेरफार केले तर आम्ही ते सहन नाही करणार. आमच्या GRला धक्कासुद्धा लागू देणार नाहीत आम्ही. हे आम्ही मराठ्यांनी पण उचललेलं आहे आणि आम्ही ते पुरा करणार. मराठवाड्यातले सगळे मराठे आरक्षणातच गेले पाहिजे. GRलाच आम्ही थोडासुद्धा धक्का लागू देणार नाहीत, इतके सावध आम्ही मराठी आहेत. तुम्ही बघा मराठी कसे येते, अरे याच्यापेक्षा मोठं मग, कारण आम्ही लई रक्त जाळून, जीव जाळून, उपाशी तापाशी राहून, चटण्या भाकरी खाऊन GR मिळवला आहे मराठ्याच्या पोराने मुंबईजवळ.
म्हणजे पुन्हा एकदा हे वादळ धडकू शकतो.
आणि त्याला सहजासहजी कोणी नख लावीत असलं, आमचं नरड दाबीत असले तर आम्ही गप नाही बसणार. आणि मराठी गप्पा नाही, सावध येत ते. ते फक्त म्हणतात पाटील तुम्ही हाक द्या, बघू कोण GRला धक्का लावतायत, हां पुन्हा मुंबई जाम करून टाकू. इथपर्यंत मराठ्यांची तयारी. त्यामुळं आता मुंबई जाम करायची आम्हाला गरज नाही. फक्त मराठ्यांनी सावध राहून एकजूट राहणं गरजेचं आहे, एवढाच मंत्र मराठ्यांनी ध्यानात ठेवा. वेळ पडली जेवता ताट बाजूला लुटून एका जागेवरती यायचं ताकदीनं, काम फेम बंद, या दसरा मेळाव्याला सगळे एका जागेवर.
बरं, विखे साहेब म्हणतात की सर्व जिल्हाधिकाऱ्यांसोबत चर्चा देखील झालेली आहे आणि त्यामध्ये दाखले देण्याच्या संदर्भात कारवाई करण्यात आली आणि आता या महिन्याअखेरपर्यंत गुन्हे मागे घेणार आणि प्रत्येक सोमवारी जिल्ह्यात जिल्हाधिकारी आणि पोलीस अधिकाऱ्यांची बैठक देखील घेतली जाईल.
त्यांनी हैदराबाद गॅझेटियर लागू केलं आहे, त्याची अंमलबजावणी करण्याची प्रक्रिया सुरू झाली, केशीची सुरू झाली, बलिदान गेलेल्या कुटुंबाची झाली, शिंदे समितीचंही काम सुरू करा म्हणून आपण त्यांना सांगितलं. व्हॅलिडेटर आल्यात, कुणबी प्रमाणपत्रकं निघाले तेही द्या म्हणून सांगितले, नवीन दस्तावेज शोधा हेही सांगितलं. व्यवस्थित काम होईल सगळं. माझ्या मराठ्याला माझ्यावर विश्वास आहे आणि माझा मराठ्यावर आहे, आम्ही दोघं आहेत. कुठं दगा फटका झाला तर आम्ही गरीब मराठ्याला लढायला तयार आहेत ना. त्याच्यामुळं नाहक जाळणाऱ्यांनी शांत झोपाव, सरकारचं ऐकून मराठ्यात गैरसमज पसरायचं काम करू नये. त्यांनी सरकारचंच ऐकून सरकारनंच हे डाव रचला होता असं वाटतं की गैरसमज GRबद्दल पसरा, काही GRबद्दल गैरसमज नाही आहे. असेल बी काही शब्द तर आम्ही सरकारकडून शब्द घेतलेला आहे GR सुधारित काढायचा. त्यामुळं बाकीच्यांची फडफड बाकीच्यांनी बंद करा. लोकांना मराठ्याला कळून चुकलं की सरकारनंच तुम्हाला गैरसमज GRविषयी पसरायला पाठवलेलं होतं, हे जवळपास सिद्ध झालं. एखादी बार मराठे तुमच्या तोंडात शेण घालतील, त्यामुळं मराठ्यांच्या काही लोकांनी विनाकारण गैरसमज पसरायचं बंद करा. आम्ही लढाई जिंकली आणि ती जिंकली आणि जिंकलीच. त्याच्यामुळं आम्ही मराठी एक आहेत. GRला आम्ही धक्कासुद्धा लागून देणार नाहीत. गरीब मराठ्यात एवढी ताकद आमच्यात आणखीन आहे की GRमध्ये थोडाही बदल न होऊन द्यायची शक्ती माझ्या गरीब मराठ्याच्या मनगटात आणखीन आहे. आम्ही ताकदीनं उसळणार आहेत. तुम्ही एक पट येताल तर आम्ही 10 पट ताकदीने एकत्र राहू, त्याची काळजी करायची गरज नाही.
म्हणजे काही दगाफटका झाला किंवा GR मध्ये काही फेरफार केला तर पुन्हा एकदा मराठ्यांचं वादळ उसळणार.
टप्परच नाही यांची बदल करायची, केलं तरी आम्ही सावध आहेत. आम्ही घर बांधलंय म्हणल्याच्या नंतर त्या घरात चोरं घुसू नये याची दक्षता आम्ही घेऊ. दुसऱ्याच्या जीवावर जगणारे आम्ही नाही. आमच्या घराचं रक्षण करायची जबाबदारी आमची आहे, तसं आमच्या GRचं रक्षण करायची जबाबदारीसुद्धा आमची आहे. नुसता GR काढलाय आणि घरी जाऊन झोपलोत असे मराठी आम्ही नाही आहेत. GR काढलाय शेवटपर्यंत सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळूस तर त्या GRचं रक्षण करणं, त्याच्यात बदल न होऊ देणं ही आमची मराठ्यांची जबाबदारी आहे. म्हणून आम्ही सावध आहेत आणि मी तर रोज सावध आहे. पण मराठ्यांनी मला सांगून टाकलं, टेन्शन घेऊ नका पाटील, तुम्ही तुम्ही फक्त आवाज द्या, कोणाला काय वळवळ करायचं तर करू द्या, त्यांना काय करायचं तर करू द्या, आपण त्यांच्यापेक्षा 10 पट जास्तीनं ताकद लावू. दसरा मेळाव्याला नारायणगडावर मराठीचे मराठी येणार आहे, छोटा मोठा दसरा मेळावा होणार आहे, नियोजन नाही आहे यावेळेस. पण
या GRच्या संदर्भात जे काही मत मतांतर आहे, तुम्ही सुद्धा ऐकले असतील की हा GR म्हणजे माहिती पुस्तिका आहे, कोणी म्हणतं बोगस आहे, त्यांना काय तुम्ही सल्ला देणार आहात?
त्यांना तसंच म्हणू दे, त्यांना सरकारने पाठवलं. GRबद्दल गैरसमज पसरून माझ्या विरोधात नाराजी निर्माण झाली पाहिजे आणि मराठा विखुरला पाहिजे याच्यासाठी त्यांना पाठवलं होतं. हे ह्या 1-2 दिवसात सिद्ध झालेलं आहे. त्यामुळं आता आम्ही जाणून बुजून सरकारनंच यांना घातलं होतं पुढं, यांना सरकारनंच आम्हीच दाखवलं होतं की तुम्ही बोंबला, ते बोंबलले.
म्हणजे हे जाणून बुजून केलं.
आणि आम्ही 50 वेळेस सांगितलं ना, त्यात काही बदल असेल तर सरकारने सांगितले सुधारित GR काढू, तरी ते बोंबलत होते. त्याचा अर्थ आता माहिती मिळाली की सरकारच्याच लोकांनी त्यांना आम्हीच दाखवलं होतं, तुम्हाला अमुक करू, तुम्हाला अमुक पदावर बसू, तमुक पदावर बसू, तुम्ही फक्त बोंबला, तुम्ही कोणत्या पक्षात असलात तरी तुम्हाला आमच्या पक्षात घेऊ, आम्ही आमच्या पक्षातले जे आहेत त्यांना वरचे पदं देऊ, तुम्ही फक्त GRविषयी मराठा अभ्यासक म्हणून गैरसमज पसरा. आणि ते त्यांचं काम केलं. आता ते मराठ्याला माहीत झालं, त्याच्यामुळं एक दिवस मराठ्यांच्या तोंडात शेण घालते. यांनी बोलायचं बंद करावं. चुकलं असेल तर GR सुधारित येणार आहे, तुम्ही गरीब मराठ्यांचं वाटोळं करू नका आणि मराठ्यांनी फक्त सावध राहा, एवढीच माझी मराठ्याला विनंती आहे. एकजूट दाखवा. हे जर दबाव आणणार असले सरकारवर यावलेवले की GRमध्ये बदल करा, तर आपण सुद्धा एकजूट राहायचं, त्याच्यात बदल होऊन द्यायचा नाही. जी लागल ती किंमत मोजायची वेळ आली तरी मोजायची, पण आपल्या GR ह्यो आपलं जीवन आहे, आपल्या लेकराबाळाचं आयुष्य आहे, मराठवाड्याच्या मराठ्यांचं कल्याण होणार आहे. त्यामुळे त्या GRमध्ये धक्कासुद्धा त्या लागू द्यायचा नाही. मराठ्यांनी मराठवाड्यातल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या सावध राहा आणि या ज्यांना शक्य आहे त्यांनी नारायणगडाव.
म्हणजे हे जे मराठा अभ्यासक बोलतायत यांच्या बोलण्यात काही तथ्य नाही असं म्हणावं लागेल.
जाऊन तिकडे त्यांचं.